येवल्यात महाशिवरात्रीनिमित्त शिवमंदिरात भक्तांची अलोट गर्दी. अनेक ठिकाणी साबुदाणा खिचडी, उसाचा रस व चिक्कीचे वाटप. येवल्यात महाशिवरात्री व प्रदोष निमित्त विविध शिवमंदिरामध्ये दिवसभर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच मंदिरांना लाईटची आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. फळांचा व फुलांची सजावट मंदिराभोवती दिसली. महाशिवरात्रीच्या निमित्ताने अनेक शिवमंदिरामध्ये भक्तांची गर्दी दिसली. विविध मंदिरांमध्ये साबुदाणा खिचडी, उसाचा रस, चिक्की, केळी देखील हा प्रसाद म्हणून वाटप करण्यात आला. अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरात भक्तांची अलोट गर्दी झाली होती. फळांच्या व फुलांच्या आकर्षक सजावटीने व रांगोळीने परिसर स्वच्छ व सुंदर झाला होता. महाप्रसादाचं वाटप देखील यावेळी करण्यात आलं. सुंदर रांगोळी देखील काढण्यात आली. तसेच भक्त मंडळींकडून रक्तदान शिबिराचं आयोजन देखील महामृत्युंजय मंदिर येथे करण्यात आले होते. पटेल कॉलनी येथील नर्मदेश्वर महादेव मंदिर येथे सकाळपासूनच भक्तांची गर्दी झाली होती. यावेळी सायंकाळी येवल्यात महाशिवरात्री व प्रदोष निमित्ताने नगरपालिका रोड येथील न्यू तुफान उत्कर्ष फ्रेंड्स सर्कल, थिएटर रोड यांनी देखील महाप्रसाद वाटप केला. तसेच अमरनाथ सेवा दल समितीच्या वतीनं गेल्या 25 वर्षापासून चालू असलेली सेवा अखंडित असून खिचडी व खजूर वाटप करण्यात आले. उसाचा रस, खजूर, केळी देखील हा प्रसाद म्हणून वाटप करण्यात आला.
बोले. आज महाशिवरात्र व प्रदोष या दोन्ही पावन मुहूर्तावर महामृत्युंजय मंदिरात महामृत्युंजय मंडळातर्फे सकाळी पहाटे 4 वाजता दुग्धाभिषेक झाला. त्यानंतर महाआरती झाली आणि लगेचच महाप्रसादाचं आयोजन दिवसभर चालू आहे आणि हजारोच्या संख्येने या ठिकाणी भाविक आले, दर्शनाचा लाभ घेतला व महाप्रसादाचा देखील लाभ घेतला. या पावन पर्वाच्या पार्श्वभूमीवर महामंडळातर्फे विद्युत रोषणाई करण्यात आली. संध्याकाळी परत 11 वाजता रात्री अभिषेक करण्यात येणार आहे. भक्तांनी या ठिकाणी संख्येने या ठिकाणी लाभ घेतलेला आहे. आणि तसेच येवल्यातील मोठा महादेव मंदिर असेल, मदनेश्वर असेल, जे महादेवाचे सर्व मंदिर आहे तिथे मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा करण्यात आला. प्रत्येक ठिकाणी अभिषेक करण्यात आला. प्रत्येक ठिकाणी काही ठिकाणी दुधाचा महाप्रसाद, काही ठिकाणी खिचडीचा महाप्रसाद. या ठिकाणी सर्व मंदिरांमध्ये महाशिवरात्र व प्रदोष मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्व भक्तांना विनंती आहे, याचप्रमाणे पुढील प्रदोषला देखील सर्वांनी उपस्थित राहावे. जय बोले.
ही अमरनाथ सेवादल समिती मी 2001ला स्थापन केली. तेव्हापासून तर आत्तापर्यंत कंटिन्यू दर महाशिवरात्रीला असा महाकार्यक्रम करतो. उसाचा रस, खजूर याची वाटप होते आणि इथं भक्त एकदम प्रेमाने आवर्जून इथं येतात. भक्त इतके प्रेमाने इथं येतात अमरनाथच्या सेवेसाठी की विचारच्या बाहेर. मी ही 2001पासून चालू केलेली यात्रा आजपर्यंत खंडित झालेली नाही.
करोना काळात 2 वर्ष थांबून गेली होती, परंतु मी पुन्हा चालू केली. त्या भगवंताच्या भोलेबाबाच्या कृपेने पुन्हा ती यात्रा चालू झाली आणि तो आनंद मला मिळतो आहे, त्याचा मी आनंद घेतो, त्याचा आनंद मी मिळून देतो.
नमस्कार, मी वैष्णवी धनवटे आणि माझी मैत्रीण प्रतीक्षा सातारकर. आम्ही आज अमरधाममध्ये आलो आहे. इथे महाशिवरात्री निमित्त खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे आणि आम्ही महाशिवरात्री निमित्त महादेव आणि पार्वतीची अशी सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे, तर ज्याच्यातून आम्ही त्यांचं प्रेम व्यक्त केलेलं असं दाखवलेलं आहे आणि शेजारीच पिंड पण दाखवलेली आहे महादेवांची आणि पार्वती तिथे खूप शांततेत देवाचं नामस्मरण करते असं दाखवलेलं आहे आणि त्याच्या खाली सारीपाटाचा खेळ पण दाखवलेला आहे की जे माता पार्वतीचे खूप प्रिय खेळ होता आणि महादेव आणि पार्वती दोघेही ते खेळ खूप आनंदाने खेळायचे आणि इथे इतकं प्रसन्न वातावरण झालेलं आहे की मन एकदम असं शांत आणि प्रसन्न वाटते. रांगोळी काढण्यासाठी तब्बल आम्हाला 6 तास लागले. आम्ही दोघी पण दोघींनी मिळून ती रांगोळी काढली आणि खूप छान असा एक्सपिरियन्स होता. धन्यवाद.